नगरपंचायत हद्दीत काही विकास कामं होती, ज्या म्हणजे रस्त्यांचे विषय होते, त्याच्या आम्ही पूर्वीपासून हॉटमिक्स रस्त्यांसाठी आग्रही होतो. तर आणि त्याप्रमाणे हॉटमिक्स रस्त्यांची निविदा प्रक्रिया पण झाली, पण सदर ठेकेदारांनी जाग्यावरती हॉटमिक्स रस्ते न करता कोल्डमिक्स रस्ते करून एक प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या एक मोठा अपहार त्याच्यात झालेला आहे. त्याच्यामुळे मी प्रशासनाला एक निर्देश दिलेले आहेत की तुम्ही जर त्या ठेकेदारांवर कारवाई नाही केलात आणि जर त्यांनी ते रस्ते हॉटमिक्स नाही केले तर मी नक्कीच 15 ऑगस्टला उपोषणास बसणार आहे त्यांच्या विरोधात. देवगड पाण्या प्रश्नासंदर्भात आम्ही या अगोदर 2.5 वर्ष सत्ता काळात आम्ही आहोत, पण काही ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्याच्यामुळे कुठेतरी आमची कोंडी करण्यात आली. पाण्यासाठी निधी न देणे, त्याबदली इकडचे स्थानिक आमदार असतील किंवा जे भाजपचे नगरसेवक आहेत त्यांनी जवळजवळ आत्तापर्यंत या 2 वर्षात एक 22 ते 25 कोटीचा निधी आणला, पण तो निधी फक्त वैयक्तिक ठेकेदारी असतील, त्याच्यानंतर आपापल्या प्रभाग म्हणजे 6 नंबर प्रभागामध्ये जवळजवळ 5 गार्डनच्या निविदा प्रक्रिया करण्यात आल्या आणि त्या निधीचा आम्ही सभागृहात वारंवार त्यांना विनंती केली. माननीय आमदार साहेब पण सभागृहात आलेले तेव्हा पण विनंती केलेली की आपण पाण्यासाठी एकत्र येऊन काम करूया आणि आम्ही आमच्या बाजूने सहकार्याची भूमिका घेतलेली होती, पण निव्वळ कुठेतरी आम्ही अकार्यक्षम आहोत किंवा हे आहोत हे दाखविण्यासाठी जनतेस वेठीस धरण्यात आलेला आहे. इवन तो जो ठेकेदार आहे नळपाणी योजनेचा तो पण भाजपचा अधिकृत कार्यकर्ता आहे आणि त्याने पण एक मुद्दाम पंपाची कामं असतील, त्याच्यानंतर शिरगाव पाडागर योजनेचं पाणी जे आम्हाला दिवसाला 5 लाख लिटर येतं ते पंप बंद करून ठेवायचं, आमच्या हक्काचं जे पाणी आहे ते दुसऱ्या ग्रामपंचायतींना वळवायचं, असे प्रकार चालू आहेत. आणि लाईट नाही हे नाही कारणं सांगून ते पाण्याचा कुठेतरी कृत्रिम तुटवडा निर्माण केलेला आहे भर पावसात आणि त्यांनी भरपूर कामांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. या तालुक्यातील पण जी जलजीवनची कामं आहेत त्याच्यात जवळजवळ 40 कोटीचा अपहार त्यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात आम्ही लवकरच आमचे जे पक्षाचे शिवसेना पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे यांना पत्रव्यवहार करून त्यांना त्याच्यावर तात्काळ कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकण्यासाठी आम्ही हे करणार आहोत, विनंती करणार आहोत.